नमस्कार मित्रांनो, मी स्वतः लिहिलेल्या नवनवीन कविता मी रोज तुमच्यासमोर सादर करत असतो. आज एका वेगळ्या विषयावरील थोडी गमतीदार अशी कविता आपणासमोर मी सादर करत आहे. कवितेचं नाव आहे जी होती मनात. जी होती मनात मित्रांनो, नेमकी तीच नाही मिळाली. जी होती मनात मित्रांनो, नेमकी तीच नाही मिळाली. माझी साधी भोळी प्रीत तिला कधीच नाही कळाली. तिचं मनमोहक रूप डोळ्यांना घालायचं भुरळ. तिचं मनमोहक रूप डोळ्यांना घालायचं भुरळ. ती अल्लड नखरेवाली, माझा स्वभाव साधा सरळ. डोळ्यात साठवायचो रोज तिचं मनमोहक रूप. डोळ्यात साठवायचो रोज तिचं मनमोहक रूप. जीवापेक्षाही जास्त ती मला आवडायची खूप. ती मिळावी म्हणून मित्रांनो मी काय काय नाही केलं. ती मिळावी म्हणून मित्रांनो मी काय काय नाही केलं. आयत्या वेळी मात्र होत्याचं नव्हतं झालं. मनात असूनही ती दुसरी सोबत संसार थाटला. मनात असूनही ती दुसरी सोबत संसार थाटला. खरंच मित्रांनो, तुम्हाला दर्दी कवी असा वाटला. काळे कुट्ट केस तिचे आणि लाल तिची साडी होती. काळे कुट्ट केस तिचे आणि लाल तिची साडी होती. दुसरं तिसरं काही नाही मित्रांनो, मला आवडलेली ती एक गाडी होती. मला आवडलेली ती एक गाडी होती. पोलीस उपनिरीक्षक अजय दत्तात्रय चव्हाण, खाकी वर्दीतील दर्दी कवी.